प्रकार पहिला, कैरीचं पन्हं बनवण्यासाठी मी 3 कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या धुवून पुसून घेतल्या आहेत. कैरीचा वरचा डेटाकडचा भाग आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी ह्या तिन्ही कैरीचा डेटाकडचा भाग आहे ना तो काढून घेते. कैरीचा डेटाकडचा भाग काढून झाला की आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्यात. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये जाळी ठेवून आपल्याला ह्या कैऱ्या कुकरच्या डब्यामध्ये ठेवून शिजायला ठेवायच्या आहेत. पण डब्यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही. आपण जे कैरीचं पन्हं करणार आहोत त्यासाठी अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. कुकरचं झाकण लावून कुकरला शिट्टी लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी इथे आता कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. कुकर थंड झाला की त्यामधला डब्बा जो आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कैरी बघाल तर आपली अगदी छान मऊसूत अशी शिजलेली आहे. कैरीची जी साल आहे ना ती आपल्याला वरची काढून घ्यायची आणि हा जो गर आहे ना तो एखाद्या चमच्याने आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी इथे ह्या साली काढून घेते आणि गर जो आहे ना कैरीचा तो एका चमच्याने सगळा काढून घेते. गर बघाल तर इथे मी सगळा काढून घेतलाय. कोय आहे ती आपल्याला टाकून द्यायची कैरीची. 1 वाटी गर आहे त्याच्यासाठी मी इथे 1.5 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तुमची कैरी जास्त आंबट नसेल तर तुम्ही 1 वाटी कैरीला 1 वाटी गूळ घेतला तरीसुद्धा चालेल. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरचं भांडं घेताना त्यामध्ये पाणी नसावं, ओलसर नसावं, एकदम सुकं कोरडं असं हे मिक्सरचं भांडं घ्या. त्यामध्ये कैरीचा गर घातला, गूळ घातला, 2 ते 3 चिमटीच मीठ घालायचं आहे, मीठ जास्त नाही घालायचं. छोटा पाव चमच्यापेक्षा थोडी मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरसुद्धा जास्त घालायची नाही. कैरीचा पन्हं पिताना त्याचा कैरीचा स्वाद आला पाहिजे. वेलची पावडर जास्त घातली तर वेलचीचा स्वाद जास्त येईल. पाणी न घालताच मी मिक्सरला छान स्मूथ असं हे फिरवून घेतलेलं आहे. अगदी छान हा कैरीचा गर तयार झाला आहे. तरीसुद्धा आपल्याला हा चाळूनच घ्यायचा आहे. कुठे कैरीचे धागे वगैरे असतील ना तर ते चाळणीमध्येच राहतील, पिताना ते तोंडात येणार नाही, म्हणून आपल्याला हा चाळणीमधून गाळून घ्यायचा आहे. आपण हा गर कैरीचा तयार करताना अजिबात कुठेच पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात ना तो 1 वर्षभर खूप छान टिकतो, अजिबात तो खराब होत नाही. आता मी हा एका चाळणीमध्ये काढून घेतला. चमच्याने असा फिरून आपल्याला सगळा गर जो आहे ना तो गाळून घ्यायचा आहे. चाळणीला लागलेला खाली जो गर असेल ना तो सुद्धा आपल्याला असा चमच्याने काढून घ्यायचा आहे. अगदी सगळा गर आपला छान असा गाळून झालेला आहे, एकदम स्मूथ असा हा तयार झाला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण ह्याचं कैरीचं पन्हं करूया. कैरीचं पन्हं करण्यासाठी तुम्ही माठातलं थंड पाणी घ्या.
किंवा फ्रीजमधलं थंड पाणी घेऊ शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये बर्फ घालून घेतला तरीसुद्धा चालेल. 2 ग्लास कैरीचं पन्हं करतोय, त्यासाठी 2 ग्लासला आपल्याला 4 चमचे एवढं हे गर घालून घ्यायचं आहे, म्हणजे 1 ग्लासाला 2 चमचे एवढं प्रमाण. कैरीचा गर पाण्यामध्ये घालताना चमचा वरूनच असा घाला. पाण्याला चमचा लागला की तो चमचा पुन्हा त्या गरामध्ये घालू नका, म्हणजे पाण्याचा स्पर्श त्या कैरीच्या गराला होऊ देऊ नका. कैरीचा गर पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आपल्या कैरीच्या पन्ह्याला रंग बघाल तर अगदी किती छान रंग आलेला आहे. कोणताच आपण रंग ह्यामध्ये घातलेला नाही. मी ग्लासामध्ये ओतून घेतलं. ह्यामध्ये मी आता बर्फ घालणार आहे. वेलचीयुक्त छान थंडगार असं आपलं कैरीचं पन्हं इथे तयार झालं आहे. तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये असं पन्हं घरी तयार करा. आता आपण करणार आहोत प्रकार दुसरा. त्यासाठी मी इथे घेतलं आहे कलिंगड. कलिंगड आहे ते आपल्याला एकदम बारीक अशा त्याच्या फोडी करायच्या आहेत. कलिंगडच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपण दूध घेणार आहोत तर दूध तुम्ही घरी जे दूध यूज करता ते घेतलं तरीसुद्धा चालेल. कोणतंही दूध तुम्ही इथे घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं, कोणतंही. दूध गरम करायला ठेवलं की गरम होत आलं असं वाटलं की मध्ये मध्ये असं चमच्याने ढवळून घ्या, म्हणजे दुधाला साय धरणार नाही. अर्धा लिटर दूध आहे, त्यासाठी मी इथे पाऊण वाटी एवढी साखर घालून घेतली. तुम्ही साखर तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्यानुसार घालून घ्या. दुधाला उकळी आली की नंतर आपल्याला गॅस बंद करून दूध आहे ते थंड करून घ्यायचं आहे. दूध थंड झालं की नंतर आपल्याला ते एका चाळणीमध्ये घालून गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जी साय असेल ते वरती गाळणीतच राहील, म्हणून आपल्याला दूध आहे ते गाळून घ्यायचं आहे. साय आहे ती आपल्याला घ्यायची नाही. 1 चमचा एवढा सब्जा मी पाण्यामध्ये भिजत घातला होता 10 मिनटं. 10 मिनटात तुम्ही बघाल तर 1 चमच्याचा किती जास्त आपला सब्जा फुललेला आहे. त्यामधलं मी 2 चमचा एवढा सब्जा दुधामध्ये घालून मिक्स करून घेतला. आपलं हे दूध आहे ना ते अर्धा लिटर आहे, तर अर्धा लिटर दुधाचं आपण सरबत बनवतोय. आपण एकदम शाही सरबत बनवतोय, पण ह्यामध्ये आपण रूह अफजा घालणार नाही. तर रूह अफजाच्या ऐवजी आपण 2 रुपयामध्ये शाही सरबत करणार आहोत. ही जी पावडर आहे ती रूह अफजासारखीच आहे, फक्त ही पावडर आहे, लिक्विड नाही. हे 2 रुपयाचं पॅकेट आणि अर्धा लिटर दूध हे प्रमाण आहे. एक पॅकेट अर्धा लिटर दुधासाठी पुरेसं आहे. एक पॅकेट मी सगळं घालून घेतलं. हे गुलाब पावडर आहे. ही पावडर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघाल तर रूह अफजा घातल्यावरती कलर येतो तसाच कलर आपल्या ह्या दुधाला आलेला आहे. आपलं इथे आता छान शाही सरबत तयार झालं आहे. त्यासाठी मी इथे बर्फ घालून घेतला आहे. तुम्हाला जर बर्फ घालायचा नसेल तर हे सरबत असंच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. तुम्हाला जेव्हा प्यायचं असेल त्याच्या आधी तुम्ही जर असं करून फ्रीजमध्ये ठेवलं तर तुम्हाला बर्फसुद्धा घालावा लागणार नाही. बर्फ घालून घेतला, पुन्हा खाली मी थोडासा सब्जा घालून वरती हे दूध आहे ते घालून घेतलेलं आहे.
म्हणजेच आपलं सरबत घालून घेतलं आहे. आता आपण दुसरा ग्लास करणार आहोत ना, ते असं आहे की खाता खाता आपण पिणार पण आहोत. त्यासाठी मी त्या ग्लासामध्ये कलिंगड आहे ना ते घालणार. कलिंगडच्या बघाल तर मी एकदम बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि ह्या फोडी आपल्याला पहिल्या ग्लासामध्ये खाली असा बर्फ घालून नंतर घालून घ्यायच्या आहेत. म्हणजे हे सरबत अजूनच खूप छान लागतं, पिता पिता खाता येईल असं आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये गुलाब पावडरचं हे पॅकेट विकत मिळतं, म्हणजे तुम्हाला एवढी मोठी रूह अफजाची बाटली विकत घ्यावी लागणार नाही. गुलाब पावडर घातल्यामुळे सुद्धा जशी रूह अफजा घातल्यावरती सरबताला चव येते तशीच चव आणि तोच कलर ही गुलाब पावडर घातल्यावरती सुद्धा सरबताला येते. 2 रुपयाची गुलाब पावडर आणून तुम्ही इथे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही शाही सरबत बनवून पिऊ शकता. आता आपण करणार आहोत प्रकार तिसरा. त्यासाठी आपण घेतलेला आहे ते कलिंगड. कलिंगड मी बी काढून मोठ्या मोठ्या फोडी अशा करून घेतल्यात, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे. आपल्याला ह्यामध्ये पुदिना घालायचा आहे. 2 चमचे एवढी साखर घालायची आणि आपल्याला काळं मीठ घालायचं आहे. पाव चमच्यापेक्षा थोडं कमी मी काळं मीठ घातले. पाव चमच्यापेक्षा थोडा कमी मी चाट मसाला घातला आहे. एकदम चटपटीत असं आपण हे कलिंगडचं सरबत करतोय, त्यासाठी मी ह्यामध्ये चाट मसाला आणि काळं मीठ घातलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून झालं की आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. जर एखादी बी वगैरे सरबतामध्ये असेल तर ती निघून जाईल, म्हणून आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. आपण यामध्ये पुदिना घातला आहे, चाट मसाला घातला, काळं मीठ घातलं आहे, म्हणून हे सरबत जे आहे कलिंगडचं ते एकदम चटपटीत असं लागतं. मी इथे बर्फ घालून घेतलं आहे. तुम्ही हे सरबत फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनसुद्धा पिऊ शकता. 1 चमचा सब्जा घातला, थोडासा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे आणि हे सरबत जे आहे ना ते घालून घ्यायचं आहे. मी थोडासा चाट मसाला अजून घातला. कलिंगडचं सरबत एकदम पिताना छान चटपटीत असं लागतं. पण तुम्हाला चाट मसाला आवडत नसेल, स्किप केला तरीसुद्धा चालेल. आपलं इथे थंडगार गारेगार कलिंगडचं चटपटीत असं सरबत तयार झालं आहे. आता आपण करणार आहोत प्रकार चौथा. त्यासाठी मी इथे 4 संत्री धुवून पुसून घेतलेत. संत्री धुवून घेतली की ती नंतर आपल्याला पुसूनच घ्यायची आहे. संत्र्याचं सरबत करणार आहोत त्यालासुद्धा अजिबात आपल्याला पाण्याचा स्पर्श करायचा नाही. इथे आता संत्र्याची साल काढायची. संत्र्याची साल काढताना सुद्धा ती अशी मोठी मोठी काढून घ्यायची का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता मी इथे हे सगळ्या संत्र्याची साल जी आहे ना ती इथे काढून घेतली. साल काढून झाली की संत्र्याला वरून जे असे धाग्यासारखे दिसतात सफेद सफेद ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
आणि आतमधल्या बिया आहेत त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. बिया ठेवायच्या नाही. बिया जर ह्यामध्ये राहिल्या तर सरबत कडवट होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला संत्र्याच्या बिया ज्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. असं थोडंसं प्रेस केलं की बिया अगदी सहज बाहेर येतात. तुम्हाला जर असं जमत नसेल तर मी तुम्हाला अजून एक दुसरी पद्धत दाखवते. ह्या बघा, ह्या पाकळीतल्या सगळ्या बिया आपल्या काढून झाल्या. ही मी दुसरी पाकळी घेतली. मधोमध अशी आहे ना दोन्ही साईडनी अशी पकडून आपल्याला ती ओपन करून घ्यायची. अगदी तुम्ही बघाल तर सहज ती ओपन होते आणि आपल्याला जरी लहान बिया ह्यामध्ये असल्या ना तरीसुद्धा सहज त्या काढता येतात ह्या पद्धतीमध्ये. म्हणजे सगळ्या बिया अगदी आपल्या सहज निघून येतात. मी आता इथे संत्र्याच्या सगळ्या बिया ज्या आहेत ना ते काढून घेते. मी तुम्हाला अजून एकाच पद्धतीमध्ये संत्र्याच्या साल आहे ना ती काढायची दाखवते. साल सहज निघते. इथे मी संत्रा आहे ना ते मधोमध असं कट करून घेतलेलं आहे. संत्र कट करून घेतलं की आपल्याला अगदी हलक्या हाताने आहे ना ते खालून असं प्रेस करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने दाब द्यायचा. या वरच्या बिया ज्या दिसत आहेत ना त्या मी अशा काढून घेतल्या आणि खालच्या साईडने आहे ना ते असं हलक्या हाताने तुम्ही असं वर उचललं आणि असं वरून असं आतल्या साईडला केलात ना, बघा अगदी सहज आपल्या हे संत्रा आहे ना आतलं ते पाकळ्या निघतात आणि सालसुद्धा बघाल तर अगदी सहज सालसुद्धा संत्र्यापासून वेगळी झालेली आहे. ह्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही संत्र खोलू शकता. म्हणजे ह्याच्या बियासुद्धा आपल्याला अगदी पटापट काढता येतात. आता मी ह्याच पद्धतीमध्ये माझ्या सगळ्या संत्र्याच्या बिया काढून साल काढून घेते. आपल्या इथे संत्र्याच्या साली आणि बिया सगळ्या काढून झाल्या आहेत. मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की अशी रिंग ठेवायची आहे आणि वरती अशी मी प्लेट ठेवली, त्यामध्ये संत्र्याच्या साली ठेवलेल्या आहेत. संत्र्याच्या साली ठेवताना आपल्याला ह्या पद्धतीत ठेवायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला संत्र्याच्या साली 10 मिनटं वाफवून घ्यायच्या. 10 मिनटं झाली, गॅस बंद केला, झाकण काढून घेतलं. आपल्याला ही प्लेट काढून थंड करून घ्यायची आहे. म्हणजे संत्र्याच्या साली पूर्णपणे थंड झाल्या की आतमधला जो व्हाईट पार्ट्स आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. संत्र्याच्या सालीचा व्हाईट पार्ट्स चमच्याने अगदी सहज असा साली वाफवल्यावर निघून येतो. ह्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या पद्धतीमध्ये व्हाईट पार्ट्स काढून घ्यायचा. आपल्याला फक्त जो बाहेरचा भाग आहे ना सालीचा तोच हवा आहे. आपण ही संत्र्याची पावडर तयार करत आहोत. ती पावडर तयार करण्यासाठी आपण अजिबात glucose powder, colour, orange essence, citric acid वापरणार नाही, तर अगदी नॅचरल संत्र्याची साल, संत्र्याचा गर वापरून आपण ही पावडर तयार करणार आहोत. संत्र्याची पावडर तयार करताना त्यामध्ये हे ऑरेंज इसेन्स घातलं जातं, सायट्रिक ॲसिड घातला जातो, कलर घातला जातो, पण आपण कलर वगैरे काहीही न घालणार आहोत. फक्त संत्र्याची ही साल जरी घातली ना तरीसुद्धा चव खूप छान येते सरबतला. सगळा व्हाईट पार्ट सालीचा काढून झाला. मिक्सरचा भांडंसुद्धा घेताना अगदी छान ते कोरडं घ्या, अजिबात ओलसर नसावं. संत्र्याच्या सालीचे असे थोडे मोठे मोठे असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्या आणि पाणी अजिबात न वापरताच ह्या साली मिक्सरला फिरवून घ्या. साली तुम्ही बघाल तर मिक्सरला मी फिरवून घेतलेल्या आहे. थोड्याशा तुम्हाला जाडसर दिसत असतील तरी पण त्यानंतर आपण हातात संत्र्याच्या ज्या फोडी आहेत ना त्या घालून मिक्सरला फिरवलं की छान स्मूथ अशा सालीसुद्धा ह्या संत्र्याच्या गराबरोबरच छान स्मूथ होतात. उरलेला संत्र्याचा रस आहे ना तो सुद्धा ह्यामध्ये ताटातला घालून घेतला. आता आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरवलं छान स्मूथ असा हा गर तयार झाला आहे. सालीसुद्धा बघाल तर अगदी छान मिक्सरला फिरल्या गेलेल्या आहेत. आपल्याला संत्र्याचा हा गर आहे ना तो गाळून घ्यायचा. एक अशी चांगली गाळणी घ्यायची, खाली असं एखादं भांडं घेऊन आपल्याला हा गर आहे तो गाळून घ्यायचा. आपण संत्र्याच्या साली मोठ्या ठेवल्या, कारण मोठ्या साली ठेवल्या की त्या शिजवल्याच्या नंतर आतला जो व्हाईट पार्ट चमच्याने आपल्याला सहज काढता येतो, म्हणून त्या साली ज्या आहेत ना त्या आपल्याला अशा मोठ्या मोठ्याच ठेवून घ्यायच्या आहे. इथे आता आपला हा संत्र्याचा गर सगळा गाळून छान असा झालेला आहे. चाळणीमध्ये जो वरती संत्र्याचे धागे जो जाड भाग शिल्लक राहिलाय तो आपल्याला घ्यायचा नाही, टाकून द्यायचा आहे. मी एका वाटीमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी प्रमाण काढून घेतलेलं आहे. संत्र्याचा गर आपला 1 वाटी झाला, त्यासाठी मी इथे 1.5 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. एका ताटामध्ये मी साखर घालून घेतली. त्यानंतर आपल्याला संत्र्याचा गर आहे ना तो घालून घ्यायचा. साखर आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायची नाही, म्हणजे साखर आपली विरघळली गेली नाही पाहिजे. तर फक्त हा गर आहे ना तो फक्त साखरेमध्ये हलके हातानेच मिक्स करून घ्यायचा. जास्त असा तो आपल्याला मिक्स करत राहायचा नाही. फक्त गर मिक्स झाला की आपल्याला हा ताटामध्ये अगदी छान असं पातळ पसरवून सुकायला द्यायचा आहे. पण तुम्ही हा गर सुकायला ठेवताना उन्हामध्ये ठेवू नका. उन्हामध्ये ठेवलात ना तर साखर वितळेल, त्यासाठी तुम्ही हा फॅन खालीच ठेवा. मी आता हा तुम्हाला एका ताटामध्येच ठेवलेला आहे, पण तुम्ही जर 2 किंवा 3 ताटामध्ये एकदम पातळ असा पसरवून ठेवलात ना तर 2 ते 3 दिवसात हा पटकन सुकून येतो. साखर बघाल तर घालून मी फक्त असं मिक्स केले. साखर आपल्याला विरघळू अजिबात द्यायची नाही, तर साखर तशीच राहिली पाहिजे. संत्र्याची पावडर आहे ना ती एकदम चटपटीत होण्यासाठी एक लिंबाचा रस आपल्याला ह्यामध्ये पिळून घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे संत्र्याची पावडर एकदम छान चटपटीत अशी तयार होते. लिंबाचा रस घालून मी मिक्स करून घेतला.
आता आपल्याला हे फॅन खाली सुकायला ठेवायचं आहे, उन्हात नाही. उन्हात घातला तर साखर विरघळू शकते, म्हणून आपल्याला हे फॅन खाली सुकवून घ्यायची आहे. छान तुम्ही पातळ असं पसरवून ठेवलात आणि रोज तुम्ही ते वर खाली करत राहिलात ना तर 2 ते 3 दिवसात सुकून येईल. मी इथे तुम्ही बघाल तर छान 3 दिवसामध्ये आपलं हे सुकलेली आहे. तुम्ही बघाल तर अगदी पावडर किती छान सुकले, अजिबात ह्याला ओलसरपणा नाही. मी रोज वर खाली करून घेऊन पुन्हा पातळ अशी पसरवून घेत होती, त्यामुळे ही 3 दिवसामध्येच आपली संत्र्याची पावडर जी आहे ना ती छान तयार झाली. मिक्सरचं भांडं घेतानाही ते एकदम कोरडं घ्या, अजिबात ओलसर वगैरे घेऊ नका. मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सर आपल्याला चालू बंद करत करून फिरवायचा आहे, म्हणजे मिक्सर आपल्याला गरम होऊ द्यायचा नाही. आता ही पावडर मी मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला पावडर फिरवून घेतली, तुम्ही बघाल तर किती छान ह्याला कलर आला आहे. अजिबात कोणताच कलर आपण ह्यामध्ये घातलेला नाही, तरीसुद्धा छान आपली इथे पावडर तयार झाले. तुम्ही थंड माठातलं पाणी घ्या किंवा बर्फ घालून घ्या किंवा थंड पाणी घ्या. एका ग्लासाला 2 चमचे असे पावडर आहे ना ती घालून घ्या. मी आता एका ग्लासात 2 चमचे एवढी पावडर घालून घेतलेली आहे. आपण ह्यामध्ये लिंबू पिळून घातलेला आहे, त्यामुळे एकदम चटपटीत असं हे सरबत पिताना लागतं. संत्र्याची साल घातले ना त्यामुळे अगदी छान याला फ्लेवर येतो. तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा तुम्ही संत्र्याचं सरबत बनवून पिऊ शकता. तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही ह्यामध्ये ग्लुकोज पावडरसुद्धा मिक्स करू शकता. आपलं छान टँगी फ्लेवरचं संत्र्याचं सरबत इथे तयार झालं आहे. कोणताही कलर, ऑरेंज इसेन्स, सायट्रिक acid न वापरता. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही ही पावडर एका हवाबंद डब्यात किंवा बरणीमध्ये भरून स्टोअर केला तर 3 महिने छान राहते. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.